चला.
मुंडी काढू काय?
अभी गिर्यातच नाही. तर मित्रांनो, आपण आपल्या मित्रांसोबत सध्या शुकाचार्य येथे फिरण्यासाठी चक्क उन्हाळ्यात आलो आहोत. तर आपण पाहू शकता, 10-12 पायऱ्या उतरून आपले मित्र थकलेले आहेत. आपले STचे blogger mister Saurabh Patil from Kakalwadi, taluka Miraj. आपले दुसरे ST प्रेमी श्री सूरज घोरपडे फ्रॉम बहादरवाडी, तालुका वाळवा, पण राहायला सध्या तासगावातच आहेत. आणि मी काय Pavan Pawar. परत पाठीमागं आपले ज्येष्ठ कार्यकर्ते शुभम श्री पाटील, पैलवान आहेत ते, विसापूर येथील. आणि त्यांच्या शाळेला KS creation म्हणजेच केतन शिंदे, ज्यांचे स्वतःचे स्टुडिओ आहे पुण्यात. तुम्ही अवश्य भेट द्या.
KS creation.
झुडिओच्या शेजारी एकदम स्टुडिओ भारी आहे. तर आत्ता जे दुपारी 2:45 वाजलेत आणि आम्ही सध्या शुकाचार्य येथे असंच न ठरवता आलेलो आहे. आपले सहकारी आपण पाहू शकता, शुभम पाटील, केतन शिंदे, वरती सूरज घोरपडे, आपले सौरभ पाटील, मी स्वतः Pavan Pawar. धर रे. मग काय कसं वाटलं तुम्हाला काय?
मजा आली, पण लय गरम व्हायला लागली.
मग यावर काय सुचवाल तुम्ही सरकारला?
झाडं लावा, झाडे जगवा.
ओके, धन्यवाद आपला फीडबॅक दिल्याबद्दल. तर निसर्गरम्य अशा वातावरणात म्हणजे डोंगर उतरून खाली यावं असं मंदिर आहे, अशा ठिकाणी मंदिर आहे.
पावसाळ्यात तुम्ही इथे
तर सौरभ पाटील आपल्याला थोडीफार वरवर माहिती सांगतील. या सौरभ पाटील सर, 2 मिनिटं आमच्यासाठी.
एक एक माईक.
या मंदिरात तुम्ही पावसाळ्यामध्ये जुलै ऑगस्ट महिन्यात भेट देऊ शकता. श्रावणात प्रत्येक सोमवारी इथे भरपूर गर्दी असते.
मित्रांनो, योगायोग म्हणजे आमचं पावसाळ्यात यायचं ठरतं, पण पावसाळ्यात कधी आम्ही येत नाही. नेहमी उन्हाळ्यात.
मागच्या वर्षी पण उन्हाळ्यात चालतं.
उन्हाळ्यात येण्यासारखी परिस्थिती नाही तशी. तुम्हाला जर निसर्गाची आवड असेल.
खरं म्हणजे विषय काय माहिती आहे का, पावसाळा ठरतं आमचं, पण पावसात नेमकाच पाऊस पडतो.
त्यामुळे प्लॅन रद्द केला जातो.
पावसाळ्यात
तर सौरभ पाटील थकलेले आहेत, पण दोन शब्द मांडूनच दम घेणार त्यांनी.
मागच्या वर्षी पण आलतो, पण तेव्हा तर टू व्हीलरवरून आलतो, ते पण उन्हाळ्यातच. आणि ह्या वर्षी पण आलोय, ते पण उन्हाळ्यात, फक्त चार चाकी एवढी प्रगती आहे.
आणि आयुष्यात कधी न होणारी गोष्ट जी कधीच आपल्याला साथ देत नाही, त्यांच्या अशी इथं भिंतीवर नावं लिहू नका, कारण मंदिरात तर पावित्र्य यात राहत.
आपण पाहू शकता लुप्त पावलेली कला खूप दिवसांनी पाहताना. तर सौरभ पाटील आपल्याला थोडीफार माहिती देत आहेत. Continue please.
हा जो रस्ता दिसते तो सरळ पुढे हिवतड व पुढे गोमेवाडी, आटपाडीकडून येणाऱ्यांसाठी पुढे लागते.
तर पाहू शकता निसर्गाची रचना कशी आहे तुम्ही याच्यातून पाहू शकता.
आटपाडी तासगाव.
मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल, पावसाळ्यात एकदा व्हिजिट नक्की देऊन जावा. हे आहे ठिकाण श्री क्षेत्र शुकाचार्य.
शुकाचार्य. देवस्थान.
भिवघाटपासून एक 7 ते 8 किलोमीटर लांब आहे.
10.
पळशीपासून एक 3 ते 4 किलोमीटर लांब आहे.
पळशी गावातूनच रस्ता आहे. गुगल मॅपवरती दाखवत नाही रस्ता, परंतु प्रत्यक्षात आपण पळशी गाव ओलांडला की लगेच चढापाशी डाबाला गावात जाणार मेन रोड आहे.
हो.
त्या रोडनं आलं की सरळ वरती येते. मग एक दोन असं चढ उतार केलं की इथंच येते बरोबर. किंवा जरा पुढे त्या जरंडी पत्रा, तिथून जरंडी फाट्याच्या तिथून पण एक डावीकडे येते, तो पण इथंच येते.
आणि तुम्हाला सजेशन हे राहील की कुठल्याही सार्वजनिक बसचा किंवा इतर वाहनांचा प्रवास न करता तुमचं स्वतःचे खाजगी वाहनच घेऊन येणं तुमच्यासाठी योग्य राहील.
तो मेन. ते कचरा वगैरे करणं, प्लॅस्टिकची बाटली टाकणं, आम्ही घेऊन चाललो.
धन्यवाद. हो, नक्कीच पर्यावरणात प्रदूषण टाळा.
पर्यावरणाची हानी करणं इथे चांगलं स्वच्छ ठेवा.
प्लॅस्टिकच्या बॉटल्स, कचरा, रॅपर्स, बिस्किटचे पुडे, चिप्स वगैरे काय खाल ते नक्की आपल्यासोबतच घेऊन जावा.
काय चिप्स आणि तिथे माकडे असल्यामुळे, तिथे माकडे असल्यामुळे बिस्किटचे पुडे वगैरे आपण घेतले की लगेच ते माकडे ते घ्यायला बघतात, त्यामुळे जपून.
पण सध्या माकडा माणसापेक्षा जास्त अक्कल माकडाला आहे. <laughs> त्यामुळं निसर्ग सौंदर्य जपा, कारण त्याला बिघडवणारे पण आपणच आहोत आणि आपलं मानवतेच्या नात्यानं निसर्गाचं रक्षण करणे आपलं कर्तव्य आहे.
हे दाखव गणपती मंदिर. गाडी दाखव, हे गणपती बाप्पा दाखव.
तर सुंदर अशी गणपती बाप्पांची म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पांची मूर्ती आहे इथं आपण पाहू शकताय. आणि हे आम्ही गाडी घेऊन आलो आहे, महिंद्राचं किंग स्कॉर्पिओ.
हे दत्त मंदिर आहे कुस बावडे, ते पलीकडे.
कुठलं हे का? हे दत्त मंदिर आहे.
याच्या पलीकडे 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 दिसते तुम्हाला.
आणि तिकडं मागं जे दिसतंय ते दत्त मंदिर आहे शिखर, ते भरपूर लांब आहे इथून.
गाडी उठली. स्कॉर्पिओ.